थांबा, तुम्ही तिथंच थांबा, तुम्ही तिथंच थांबा जाधव साहेब.
असलं मी येतो व्हिडिओ मध्ये, तुम्हाला नोटीस देण्यासाठी आलो.
हा, मी नोटीस घेतो, मी नोटीस घेतो. तिथं माझी बायको घेईल. थांबा तुम्ही, तुम्ही तिथं थांबा तुम्ही थांबा म्हणले ना, तुम्ही थांबा म्हणले ना.
ऐका ना, घ्या ना तुम्ही नोटीस. नोटीस तुम्ही घ्या ना मग. तुम्ही व्हिडिओ करणार अंगावर नाही, घ्या ना नोटीस मग.
तुम्ही अंगावर नाही, मी SP ला ही करीन, त्याचं काय नाही. हा हा, तुम्ही अजिबात ही करायचं नाही.
नोटीस घ्या ना तुम्ही.
सारखं सारखं यायचं काय? तुम्ही खोटा गुन्हा का दाखल केला? खेंदे साहेब, मी ह्यांना मारलो होतं का?
तुम्ही नोटीस घ्या, तुम्ही नोटीस घ्या.
तुम्ही मारलो होतं का? मी नोटीस माझी आई घेईल, माझी आई ए पूजा नोटीस घे.
पुन्हा बोलू घ्या तुम्ही नोटीस, तुम्ही घ्या नोटीस.
नाही घेत, हा नाही घेत. आई माझी पाठीमागा नोटीस घ्यायला, माझी आई पाठीमागा आहे नोटीस घेण्यासाठी. तुम्ही सारखं मानसिक त्रास द्यायला लागला का? का द्यायला लागला मानसिक त्रास? मॅडम, तुमचं नाव काय आहे? तुम्ही परवा दिवशी माझ्या घरात का शिरला? माझ्या घरात शिरला, माझ्या भावाच्या घरात. हुकुमशाही आहे का हे? हे हुकुमशाही आहे का मॅडम? मॅडम, ही हुकुमशाही आहे का?
शिरले तुम्ही काही पण.
नाही, तुम्ही हुकुमशाही लावली. SP साहेब, आम्ही ह्या जिल्ह्यात जगायचे का मरायचे हे सांगा तुम्ही. हे जाधवराव साहेब सातत्याने अन्याय करतात. नोटीस द्यायला एवढं पोलीस पथक आणायचं असतं का? हा, हे आतंकवादीच्या आम्ही हल्ले केलेत का? दहशतवादी आहे का हे? आम्ही दहशतवादी आहे का? एवढे लोक यायची काय गरज आहे? हो का हे लोक? हे बघा जगताप साहेब, तुम्ही तिथे पंचनामाला होता, मी मारलो होतं का ह्यांना? मारलो होतं का जगताप साहेब? तुम्ही बोला, तुम्ही बोला. इंगळे मॅडम, इंगोली मॅडम, तुम्ही बोला. आई तो अंगठा त्यांनी वाचून दाखवले का? वाचून दाखवू दे. हा इंगळे मॅडम थांबा 2 मिनिटं. इंगोले मॅडम इकडे बघा, मॅडम इकडे बघा, तुम्हाला रिक्वेस्ट करतो मी. तुम्हाला जाधवराव, तुम्हाला मारलो होतं का आम्ही? मारलो होतं का?
तुम्ही मला ढकलून दिलं होतं म्हणून मी पडलो खाली.
खोटी तुमच्या आई शपथ, तुमच्या आई शपथ, तुमच्या वर्दी शपथ, तुमच्या वर्दी शपथ, तुमच्या हा तुमच्या वर्दी शपथ.
तुम्ही ढकलून दिलं होतं, तुम्ही ढकलून दिलं होतं. तुम्ही नीट बोला, तुम्ही नीट बोला. तुमच्या आईची शपथ होणार नाही, आईची शपथ होणार नाही.
जगताप साहेब, ह्यांना मी ढकलून दिलत का? का हे स्वतः पडले होते? हा खेंदे साहेब कुठे आहेत? खेंदे साहेब, खेंदे साहेब कुठे आहेत? खेंदे साहेब, खेंदे साहेब तुम्ही होता.
ही तुमची कॉपी
माझ्या भावानं तुमचे डोकं, अंग, बॉडी पूर्ण गार पाण्याने चोळली, त्याला नोटीस काढलं. उलट्या काळजाची माणसं तुम्ही. हा, आणि अजून हे करता काय? बोला की तुम्ही बोला, कशासाठी नोटीस आहे? इंगोले मॅडम वाचा तुम्ही, वाचा तुम्ही.
कशासाठी?
आम्ही काय दरोडे टाकले का? गुंड प्रवृत्तीचे लोक आम्ही. आम्हाला इथं जगायचंय का नाही इथं? ही तुमची हुकुमशाही आहे का?
नोटीस यासाठी दिली, ज्या शेतामध्ये आमच्या फॉरेस्टच्या क्षेत्रामध्ये बाउंड्री सिमेंट पिलर्स नुकसान केलं होतं ऐका, आणि दगड आणि माती तिथं आणून टाकली,
हा थांब आई, हा उठून उभा राहतो आई.
दगड माती आणून टाकलेली आहे. तर त्या संदर्भात आम्ही यशवंत यादव यांना विचारलं होतं, तर ते म्हणले मी सचिन यादवला मी तिथं कामाला लावलं होतं.
हा, तुम्हाला यशवंत यादवाचा उद्या खुलासा येईल.
मग त्या संदर्भात आम्ही त्यांना नोटीस दिली 14 तारखेला. ऐका ना,
डाम दगड आमचे काय नाही. आई 2 मिनिटं, मला माहितीये ह्यांनी ते 15 जुलै 2025 रोजी दुरुस्त केलाय.
थांबा थांबा, एक मिनिट ऐका, तुम्हाला तर आई, तुम्ही ऐका.
तुमच्या कर्म आईला माझ्या बळी देऊ नका तुम्ही.
तर तुम्ही ऐका.
तुम्ही लबाड अधिकारी आहे. तीन टार असून तुम्ही लबाड आहे.
तुम्ही ऐका.
या आई थांब, आई थांब.
तुम्ही तुम्हाला जी नोटीस जी दिली ना,
तुम्ही तीन टार असून सुद्धा लबाड व्यक्तिमत्व आहे तुम्ही. वाल्मिक कराडची माझ्या आईला हिथं धमकी दिली. पूजा, दिली का नाही तुला धमकी?
मी काही धमक्या दिली नाही.
आई, तुला धमकी दिली का नाही?
काही काही धमकी दिली नाही.
तुला दिली का नाही? हा, हिथं यायचं का? हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे समजा. तुमची नोटीस द्यायला तुम्ही आहे ना, एक माणूस येऊ शकत होता, एक माणूस.
मॅडम, कुठे गेले?
तुम्ही गावात यायचं, इथं यायचे, माझ्या अंगावर येतं. घे नोटीस, घेऊ नोटीस. इंगोले मॅडम, इंगोले मॅडम, मी बोलतो तुम्हाला, थांबा.
हो, घ्या ना दिली.
इंगोले मॅडम, जाधव साहेबाला मी त्या दिवशी टच केलं होय का नाही?
मला मला
तुमच्या मॅडमला मी काय बोलले?
ते मॅडमचं जाऊ दे, मी तुम्हाला माफ करतो मी.
विषय नाही. तुम्ही त्या दिवशी काय झालं ते सांगा फक्त.
नाही नाही, त्या दिवशीच नाही, मी काय बोलले
बर, माझी FIR होती पोलीस स्टेशन आणि मी बंधनकार राहील.
त्या दिवशी होता.
माझ्या घरी यायची तुमची यायची गरज काय होती?
माहिती का पूर्ण इथं होतं का नाही?
थांब थांब.
चुकून सुद्धा नाही.
इंगळे मॅडम, तुमची यायची गरज काय?
पोलीसवाले सोबत होते त्या दिवशी. त्या दिवशी सोबत होते पोलीसवाले सोबत होते पहिल्या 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 दिवशी.
एक सुद्धा पोलीसवाला नव्हता. तुम्ही मोबाईल नेलं, मोबाईल हातातला हिसकून नेला.
त्यांना विचारा.
सगळ्यात महत्वाची गोष्ट तर तुम्ही आम्हाला व्हिडिओज बनवू दिला नाही. खरं तर मी तुम्हाला
नाही नाही,
त्या माझ्या भावाच्या घरात तुम्ही का शिरला?
बोलणं सुद्धा
थांबा.
तुम्हाला नोटीस दिली कोण?
ऐकून घेतलं नाही तुम्ही.
इंगळे मॅडम, थांब, ए, पूजा थांब.
साधा तुम्ही बोलणं
विचारा, तुम्हाला काय दिले का मी?
इंगळे मॅडम, इंगळे मॅडम, इंगळे मॅडम, इंगळे मॅडम, तुम्ही त्या घरात का शिरला?
फक्त इथं आले, ते कुत्र बसलं का तिथं आले तुम्ही व्हिडिओ कशाला काढताय? त्यांच्या तुमच्या मिस्टरला विचारा काय बोलली का?
त्यांच्या घरात का शिरला तुम्ही नोटीस द्यायला? तुम्ही कोण? वनपाल आहे ना? आपल्या भागातलं कोण आहे? वनरक्षक. तुम्ही नोटीस घेऊन येऊ शकत होता एकटा माणूस. आम्ही क्रिमिनल लोक आहे का? डाकू लोक आहे का आम्ही? तुम्ही एवढी फौज फटका घेऊन का आला? दहशतीचं वातावरण निर्माण करता तुम्ही.
तुम्हाला सांगू,
तुम्ही दहशतीचं वातावरण. आम्हाला असं करा, येताना एक रोगरच्या बाटली आणा, पाजा, तुम्हालाच न्याय निवाडा होईल.
एवढा आज महिना झाला अंगात जम्पर पुढे सुद्धा माझ्या पूर्ण पडल्या.
हो, काय नाव तुमचं? थांबा दादी, थांबा. तुमचं नाव काय? तुम्ही त्या दिवशी मला व्हिडिओ बंद कर म्हणला. मी व्हिडिओ बंद केला असता, ह्या माणसानं मला मारून टाकले म्हणून माझ्या गुन्हा केला असता. आय विटनेसला माझा पुरावा राहिला, ही लक्षात राहा. तुमची मिसेस AP आहे ना सोलापूरला? ही विचारा, ही चालतं का म्हणा, चालतं, विचारा ना तुम्ही. खेंदे साहेब, हो तुम्ही थांबा.
जाधव साहेब बोलायचे तुमच्याशी.
कोण जे जातो?
PSI Jadhav साहेब.
हा, द्या इकडं. साऊंड ओपन करा. हॅलो,
हॅलो यादव.
हा बोला साहेब.
हा, त्यांना ते कायदेशीर काय असेल त्यांना प्रोसेस करून द्या ना त्यांना.
जाधव साहेब नमस्कार, मी सचिन यादव बोलतोय.
हो हो. ते काय काय PSI Jadhav बोलतोय, सांगोला पोलीस ठाणे, मऊ चौकी.
तुम्ही कुठून बोलताय साहेब? महो चौकी PSI बोलताय का? बर, नोटीस द्यायला किती लोक येतात?
हा. अहो, तुम्ही त्याचा काय तर कुठं ना करत असेल म्हणून असतील ना.
आम्ही कुटाने करत नाही, तुमचे अधिकारी कुटाने करतात सर. माझी आई फास घ्यायची वेळ आली आम्हाला.
मरायची वेळ आली मरायची. ह्या अधिकाऱ्याला मी हात न लावता पडला. ह्याला माझ्या भावा जर मोबाईल धर, माझा हात तर माझ्या भावाने ह्यांना पूर्ण बॉडी पुसून घेतली.
तुम्ही नोटीस घ्या आणि तुम्हाला काय नोटीसला उत्तर द्यायचं ते द्या.
माझी मी नोटीस घेतलेली आहे, पण ही मक्तेदारी आहे ना या जाधव साहेबाची चालू द्यायची नाही. आमचा जिल्हा वाल्मिक कराडचा नाही, ऐका, वाल्मिक कराडचा आमचा जिल्हा नाही.
तुम्ही
ही तर परळी होऊ देणार नाही मी. पुरोगामी महाराष्ट्रातला चळवळीचा सांगोला आहे.
आणि तुमचे व्हिडिओ चालते तर
आम्ही नोटीस द्यायला आलो.
तुम्ही काय व्हिडिओ करता? कुणाला विचारून केला?
आम्ही नोटीस द्यायला आले हे त्यांच्या आईने नोटीस घेतली पण पोहोच देत नाही.
आमच्या बायकांचे फोटो काढून नेता तुम्ही. कोण देत नाही पोच?
काय वाचून दाखवलंय त्यांना, ऐकून घ्या.
इंगळे मॅडम, इंगळे मॅडम
मग हे ह्यांचा व्हिडिओ वगैरे काढायला चालू आहे आणि इथं कामात पण अडथळा करायला चालू आहे.
नाही.
काय हा
हो करा, तुम्ही करा. काय
ठीक आहे, चालेल.
तुम्ही हे जे एक माणूस आला असता आम्हाला ठीक आहे. ही नोटीस रोज एक रात गेली.
हे थांबा, ते नोटीस फक्त वाचून दावा. तुमचं नोटीस आम्ही स्वीकारतो. विषय लांबवू नका.
सांगितलं, ऐका ना, त्या नोटीस मध्ये
अहो साहेब ऐका, ही नोटीसाला मी खुलासा देतो, पण ही 3 स्टार IPS आहे, क्लास 1 चा अधिकारी लबाड आहे, लबाड. हा लबाड.
तुम्ही भलते घालताय मला व्हिडिओ मध्ये.
अहो यांना विचारा, या या इंगोल्याला विचारा, ह्या खेंद्यांना विचारा, ह्या जगतापला विचारा.
घाला तुमची
ह्या माऊलीला मी हात लावला होता का? हात लावला होता का? एवढं विचारा. सांगोला पोलीस स्टेशनला माझ्या FIR दाखल केली.
गाडी वळवा, चला
आज 5-10 वर्ष तिथे का वळवायची?
चला, गाडी वळवा, चला.
उत्तर द्या जाधव साहेब. जाधव साहेब तुम्ही मला उत्तर द्या, माझ्यावर FIR का दाखल केली?
हो, तुम्ही केला, तुम्ही मला ढकलून दिलं म्हणून केला, तुम्ही मला ढकलून दिलं म्हणून केला.
मी ढकलेलं नाही. ओ थांबा, ए थांबा.
तुम्ही
इंगोले मॅडम, इंगोले मॅडम, तुम्हाला ढकललं होतं?
या, तुम्हाला रीतसर तुम्ही रीतसर या.
तुम्हाला ढकललं होतं का? तुम्हाला ढकललं होतं का ह्या व्यक्तिमत्व? या हा
तुम्हाला
काय बोलू,
यांना ढकललेलं नाही. जाधव साहेब तुम्हाला मी ढकललं नाही. माझ्यावर काय आरोप केला?
तुम्ही मला ढकललं म्हणून मी पडलो, तुम्ही मला ढकललं म्हणून मी पडलो,
माझ्यावर आरोप का केला? पोलीस स्टेशनला माझ्यावर FIR दाखल का केली सांगा? FIR का दाखल केली? FIR दाखल केली.
तुम्ही मला ढकललं म्हणून मी केलं दाखल, मग तुम्ही ढकललं म्हणून केलं.
मी ढकललेलं नाही. तुम्ही बोलवा तुमचे. थांबा.
शपथ घेताय तुम्ही.
द्या जगताप साहेब, जगताप साहेब, मी ह्यांना ढकललं होतं का? थांबा, ढकललं होतं? हा
केलाय.
ढकललंय का? खेंदे साहेब, खेंदे साहेब तुम्ही सिनियर आहे. ह्या माणसाला मी वर्दीला हात लावला होता.
तुम्ही चौकशीला सांगा ना येऊन, मग कशाला काय करताय?
मी समज करणार आहे, मी समज करणार आहे. आमच्यावर हे करताय. हा ही वाल्मिक कराडची व्यक्तिमत्व, ही सांगोलचा परळीकरा निघाले परळी. हो का हे जाधवराव, हे बघा अतिशय घाण माणूस व्यक्तिमत्व, लोकांना त्रास देणारा माणूस म्हणजे ही जाधववार. विचारा, इथं खेंदे साहेब आहेत, इथं जगताप आहेत, इथं हे काय, इथं इंगोली मॅडम आहेत. विचारा ह्यांच्या वर्दीला मी हात लावला होता का? माझ्यावर तुम्ही 620 चा गुन्हा दाखल करताय सांगोला पोलीस स्टेशनला जाऊन. हा हा इकडं परत अजिबात येऊ नका. हा हा हे धरा तुमचं नोटीस. काय? हा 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 हे बघा गाडी नंबर.
नोटीस वाचून दाखवा. गाडी नंबर.
हा हा तुम्ही गुन्हा का दाखल केलं? तुम्ही गुन्हा दाखल का केला हे सांगा मला. घाल बाळा, तू घाल गाडी अंगावर, घाल माझ्या अंगावर. माझ्या अंगावर गाडी का घालायची? अरे काय दादागिरी, ही दादागिरी झाली, ही दादागिरी झाली जाधव साहेब. तुम्ही लबाड बोलला, तुम्ही लबाड बोलला. हा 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 थांब. कोण? ए दाद्या, तुझा काय संबंध आहे व्हिडिओ बनवायचा? आम्हाला इथं लबाड बोलायला लावायला लागला का? हा, हे जग हे मी ढकललो होतं का ह्या माणसाला? मी ढकललो होतं का?
सांगू आम्ही सगळं सत्य आहे ते सांगू.
लबाड बोलायचं ही माणसं.
आम्ही लबाड कुठं बोलत नाही आम्ही.
ही माणसाने खरं बोलायचं. तो ए जाधव साहेब, तुम्ही खरं सांगा, मी तुमच्या अंगाला हात लावला होता?
मला तुम्ही ढकलून दिलं.
नाही नाही नाही, मी ढकललेला नाही. हा. खेंजे साहेब, खेंजे साहेब, इंगोली मॅडम, तुम्ही लबाड बोलताय. हा इंगोली मॅडम, तुम्ही खोट बोललाय. हा लबाड, अरे लबाड लबाड. महाराष्ट्र शासनाचा अधिकार असो, महाराष्ट्र शासनाचा अधिकार असो, वन विभाग कार्याचा अधिकार असो. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. या जाधवांचा जाहीर निषेध. माझ्यावर हा, हा. महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा निषेध असो, महाराष्ट्र शासनाचा निषेध असो, वन विभाग कार्याचा निषेध असो.
थांबा, त्यांची लाईव्ह घ्या. मला परवा फोन लाव.